अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आपल्या आयुष्यामध्ये जर सगळ्यात मोठी कुठली पीडा असेल तर ती म्हणजे शत्रुपीडा. शत्रूचा जाच, शत्रूचा त्रास हा आपल्याला आपल्या आयुष्यातून उद्ध्वस्त करतो. बऱ्याच वेळा या पीडाने किंवा बऱ्याच वेळा या त्रासाने आपण शेवटच्या टोकापर्यंत विचार करतो. मग कधी ते शत्रू आपल्या नात्यातले असतात, कधी ते शत्रू आपले मित्र असतात, कधी ते शत्रू आपले शेजारचे असतात, तर कधी ते शत्रू आपल्या घरातलेच असतात. मागचे काही दिवस बऱ्याच माझ्या ताईदादांच्या कमेंट्स आहेत की ताई शत्रुपीडा खूप पाठी लागलेली आहे, त्यातून मुक्तता मिळण्यासाठी किंवा शत्रूचा नाश करण्यासाठी काहीतरी सेवा सांग. बघा, या सगळ्या माझ्या ताईदादांसाठी आजचा हा व्हिडिओ खास आहे. ज्यांच्याही आयुष्यात शत्रूचा त्रास खूप आहे, घरात बाहेर अगदी कुठे फिरायला जा किंवा फक्त घरातही बसून राहा, काहीतरी कामासाठी बाहेर पडा, शत्रू तयार होतातच किंवा शत्रू त्रास देतातच. ज्यांच्याही आयुष्यात शत्रुपीडा खूप जास्त आहे त्या प्रत्येकाने फक्त हा एक उपाय करा. या उपायाने तुम्ही कितीही मोठ्या त्रासात असाल, कितीही तुम्हाला कुठला शत्रू त्रास देत असेल, कितीही आयुष्यात संकट येत असेल, विघ्न येत असेल, आयुष्य अगदी संपल्यासारखं जरी वाटत असेल, या उपायाने तुमचं सगळं आयुष्य बदलून जाईल. जो शत्रू तुम्हाला सतत त्रास देत आहे किंवा त्रास देण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी अवलंबत आहे, त्या सगळ्या गोष्टी त्याच्यावरती उलटल्या जातील आणि तुमची शत्रुपीडेतून कायमची मुक्तता होईल. फक्त लक्षात ठेवा, हा जो उपाय आहे तो आपण आपल्या चांगल्यासाठी, योग्यतेसाठी, आपण आपलं फक्त चांगलं करण्यासाठी किंवा आपल्याला त्यातून मुक्त व्हायचंय, आपण त्यातून सुटलो पाहिजे याच्यासाठीच हा उपाय करायचा आहे. नाहीतर तुम्ही चुकून कोणाला शत्रू मानाल किंवा उगाचच दुसरा कोणाला तरी त्रास देण्यासाठी हा उपाय कराल तर तो उपाय लागू पडणार नाही. तुम्हाला माहिती आहे की हा मला खूप त्रास देतोय, यानेच मला त्रास दिलेला आहे किंवा याच्यामुळेच माझ्या मागे एवढी मोठी शत्रुपीडा लागलेली आहे, तुम्ही त्या व्यक्तीसाठी हा उपाय केला तर शंभर टक्के हा उपाय तुम्हाला लाभ देईल आणि त्या क्षणात तुमची शत्रूच्या पीडेतून मुक्तता होईल. आता जास्त वेळ न घेता काय उपाय आहे, कुठली सेवा आहे, हे सगळं काही पुढे सांगते. फक्त व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, <coughs> आपल्याला हा उपाय कुठल्याही शनिवारच्या दिवशी करायचा आहे, कुठल्याही शनिवारी. आता उद्या शनिवार आहे, तुम्ही उद्यापासून करू शकता. शनिवारच का? तर बघा, तुम्हाला कधी काही बाधा झालेली असेल तांत्रिक, किंवा असं वाटते की मला काहीतरी बाधा लागलेली आहे, त्रास होतोय, आणि अशा वेळी जेव्हा तुम्ही या बाधांचं निवारण जे लोक करतात त्यांच्याकडे कधी गेला असाल तर ते लोकही तुम्हाला शनिवारच्याच दिवशी बोलवतात, कारण या सगळ्यातून निवारण करण्यासाठी जो वार आहे तो शनिवार आहे. शनिवारी केलेला कुठलाच उपाय हा खाली हात जात नाही, तो आपल्याला काहीतरी लाभ देऊनच जातो. म्हणून शनिवारचा दिवस, शनिवारच्या दिवशी संध्याकाळी पाच ते बरोबर सातच्या दरम्यान आपल्याला ही सेवा, हा उपाय करायचा आहे. देवघराच्या समोर तुम्हाला दिवा लावायचा आहे. सायंकाळचा जो दिवा असतो तो तुळशीच्या समोर दिवा लावायचा आहे. एक उंबरठ्याच्या समोर तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि त्याच्यानंतर एक दिवा घराच्या दक्षिण दिशेला लावायचा आहे. उद्या म्हणजे शनिवारी चार दिवे लावायचे, एक उंबरठ्याच्या समोर, एक देवघराच्या समोर, तुळशीच्या समोर आणि घराच्या आतमध्ये किंवा बाहेर दक्षिण दिशेला एक दिवा लावायचा. चार दिवे लावून झाले की त्याच्यानंतर एक छोटंसं भांडं किंवा मातीची पंटी घ्यायची. ज्या पंटीत नेहमी तुम्ही कापूर वगैरे जाळता तीच पंटी घेतली तरीही चालेल. आणि ही पंटी आपल्या घराच्या आतमधील दक्षिण भागात किंवा दक्षिण दिशेला ठेवून द्यायची. घराच्या आतमध्ये जो दक्षिण भाग आहे या दक्षिण भागात ही पंती ठेवून द्यायची. त्याच्यानंतर काय करायचं तर तुम्हाला आता ज्या वस्तू सांगतीये त्या वस्तू घ्यायच्यात. सगळ्यात पहिली वस्तू तुम्हाला घ्यायची आहे सेंधव मीठ. कुठेही मार्केटमध्ये भेटेल, घरामध्ये ऑलरेडी असेल तेच घ्या. फक्त डाव्या हातात, उजवा नाही तर डावा हात. तुम्हाला कदाचित उलटा दिसेल कारण की सेल्फी कॅमेरा आहे, पण माझा हा डावाच हात आहे. या तीन बोटांमध्ये हे सेंधव मीठ घ्यायचं आहे. शत्रू पीडेतून म्हणजे शत्रू मुक्ती, शत्रू मुक्ती, शत्रू मुक्ती, शत्रू मुक्ती, शत्रू मुक्ती हा एक शब्द, हा एक मंत्र म्हणून सात वेळा हे सेंधव मीठ स्वतःवरून ओवाळायचं, त्या पंतीत ठेवून द्यायचं किंवा जे भांडं घेतलेलं आहे त्यात ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट जी घ्यायची आहे ती म्हणजे एक चिमूटभर हिंग. आपण घरात जे भाजीसाठी वापरतो हिंग, हे हिंग या डाव्या हातामध्ये एक चिमूटभर हिंग घ्यायचं. सेम त्याच पद्धतीने पुन्हा हिंग घेऊन सात वेळा आपल्याला स्वतःवरूनच हे वाळून घ्यायचं आहे. आणि पुन्हा एकदा शत्रुमुक्ती हा मंत्र म्हणजे हा एक शब्द म्हणून तुम्हाला हे हिंग त्या पंटीमध्ये किंवा जे भांडं घेतलेलं आहे त्याच्यामध्ये सोडून द्यायचं आहे. दोनही गोष्टी सोडून दिल्या की त्या दोनही गोष्टी सोडून दिल्या की त्याच्यानंतर त्याच्यावरती एक ते दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि कापरासोबत हे प्रज्वलित करायचं म्हणजे पेटवायचे. हे पेटायला, कापूर पेटायला लागेल तसं यामध्ये घातलेलं जे काही आहे म्हणजे से मीठ आणि त्याच्यासोबत घातलेलं जे हिंग आहे ते पेटायला लागेल. ठीक आहे, वरून अजून एक दोन कापराच्या वड्या घाला. थोडासा याचा धूर जसा व्हायला लागेल थोडंसं हे याची अग्नी अजून प्रज्वलित होईल. त्यावेळेस काय करायचं, आपल्या डाव्या हातात काळी मिरी घ्यायची. आपल्या डाव्या हातामध्ये मोजून तीन काळी मिरी घ्यायची आणि तुमच्या अगोदर एक का सॉरी तीन काळी मिरी घ्यायची, त्यातील एकच काळी मिरी डाव्या हातावरती घ्यायची. तुमचा जो शत्रू असेल, तुम्हाला माहिती आहे की माझा हा हा शत्रू आहे, नात्यातला, परिवारातला, कुटुंबातला, ऑफिसच्या ठिकाणचा, कामाच्या ठिकाणचा, जिथे जिथला कोणी तुम्हाला त्रास देतो, तुम्हाला माहिती आहे की हा माझा शत्रू आहे. त्या शत्रूचं फक्त तुम्हाला नाव घ्यायचं आहे आणि त्या शत्रूचा म्हणजे त्या शत्रू पीडेतून मुक्तता होण्यासाठी तुम्हाला हनुमंतांना प्रार्थना करायची आहे. ओम हनुमंताय नमः, माझा हा हा शत्रू आहे, आजपासून मी या शत्रूचा नाश करत आहे किंवा या शत्रूच्या पीडेतून माझी मुक्तता होण्यासाठी मी हा उपाय करत आहे, असं तुम्हाला म्हणायचं आहे. शत्रूचं नाव तुम्हाला तीन वेळा घ्यायचं आहे आणि तो एक काळा मिरी त्या अग्नीत सोडायचा आहे. पुन्हा दुसरा काळी मिरी घ्यायचा, सेम याच पद्धतीने करायचा, सेम तो काळा मिरी अभिमंत्रित करून त्या अग्नीत सोडायचा. असे तीनही काळे मिरी तुम्हाला एक एक करत प्रत्येक वेळी शत्रुपीडेतून मुक्तता मिळण्यासाठी प्रार्थना करत, हनुमंतांना विनंती करत तुम्हाला हा हे जे तीनही काळे मिरी आहेत त्यामध्ये अग्नीमध्ये सोडायचे आहेत आणि हे सगळं जळेपर्यंत, याची राख होईपर्यंत तुम्हाला तिथेच बसायचं आहे. बसून तुम्हाला एक वेळा फक्त <coughs> एक वेळा हनुमान चालीसा म्हणायचा आहे. एक वेळा हनुमान चालीसा म्हणेपर्यंत लक्षात ठेवा, यातली थोडी तरी अग्नी ही पेटती असली पाहिजे. म्हणून त्यात थोडं थोडं कापूर, भीमसेनी कापूर आणून ठेवा, थोडं थोडं कापूर जाळतच राहा. संपूर्ण कापूर जाळून झाला, हनुमान चालीसा म्हणून झाला, याची सगळी विभूती राख झाली की ती राख घ्यायची, घराच्या बाहेर दक्षिण दिशेला ती अशी पूर्ण फुंकून टाकायची, प्लेटमध्येच, हातावर नाही घ्यायची, फक्त प्लेटमधून shatrumukti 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 असं तीन वेळा म्हणून ही राख फुंकून टाकायची. राहिलेली राख जी आहे ती बाहेर फेकून द्यायची. स्वच्छ हातपाय धुवायचा आणि घरात यायचं. हा उपाय तुम्ही एक शनिवार करा, पाच शनिवार करा, सात शनिवार करा, अकरा शनिवार करा. बघा या उपायाने असंख्य पटीने लाभ होईल. कितीही मोठा शत्रू असो, तो घरातला असो किंवा बाहेरचा असो, त्यानंतर हा उपाय केल्यानंतर तो व्यक्ती तुम्हाला किती पण त्रास देण्याचा प्रयत्न करेल ना, त्याचा सगळा त्रास त्याच्यावरती उलटायला लागेल. तुम्हाला स्वतःलाच जाणवायला लागेल की मी हा उपाय केला आणि आता मी सेफ झालो, आता माझं सगळं संपलेलं आहे आणि या व्यक्तीने पुन्हा असा काहीतरी करायचा प्रयत्न केला असेल म्हणून आज तो स्वतः माझ्याऐवजी त्या दुःखात आहे. बऱ्याच वेळा होतो बघा, बऱ्याच वेळा शत्रूचा त्रास खूप भयंकर असतो, पण त्याच्यावरती उपाय आणि सेवा असतात. ह्या उपाय आणि सेवा जर मनापासून केल्या तर त्या शंभर टक्के लाभ देतात. तर ज्यांच्याही आयुष्यात हा त्रास, हा जाच खूप जास्त आहे, त्यांनी कुठल्याही शनिवारच्या दिवशी ही सेवा आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.